बिहारमध्ये पुन्हा निवडणुकीचं वातावरण तापायला लागले. सगळ्यांच्या तोंडी एकच प्रश्न आहे, या वेळेला नितीश कुमार टिकणार का? आणि जर नितीश कुमार हरले तर भाजपला तसेच एनडीएला किती मोठा फटका बसू शकतो? तर दुसरा प्रश्न असा आहे की तेजस्वी यादव खरंच मुख्यमंत्री होऊ शकतात का? हे सगळं थोडं शांत डोक्याने बघूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, बिहारमध्ये नितीश कुमार अनेक वर्ष मुख्यमंत्री आहेत, कधी भाजपसोबत तर कधी विरोधात, पण खुर्ची मात्र त्यांच्याचकडे राहिली. पण आता लोकांमध्ये थोडं नाराजीचं वातावरण दिसतंय. तरुण बेरोजगार आहेत, महागाईने कंबर मोडली आणि काही लोकांना वाटतंय की बदल हवा. दुसरीकडे तेजस्वी यादव हळूहळू लोकांमध्ये लोकप्रिय होत चाललेत. तो म्हणतोय, मी तरुण आहे, माझं वाचन प्रगल्भ आहे, म्हणजेच रोजगार, शिक्षण आणि महिलांसाठी संधी हे सगळं देण्याचं वचन त्यांनी दिले. लोक त्याच्याकडे आता नवीन चेहरा म्हणून पाहतायत. आणि जर नितीश कुमार हरले ना तर फक्त एक मुख्यमंत्री पडत नाही तर संपूर्ण एनडीएचं समीकरण हलतं. कारण बिहार हा भाजपासाठी उत्तर भारतातला एक मजबूत किल्ला मानला जातो. जर तिथं एनडीएचा पराभव झाला तर तो थेट केंद्रापर्यंत मेसेज देतो की लोकांचा मूड बदलतोय, सरकार विरोधी लाट तयार होते. आणि मग काय, विरोधक लगेच ती लाट पकडतात. दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत विरोधी पक्ष म्हणतात, बघा बिहारमध्ये पण भाजप हारली म्हणजे जनता नाराज आहे. म्हणजे थोडक्यात बिहारमधली हार एनडीएच्या मोठ्या इमेजला धक्का देऊ शकते. आता दुसरा विषय, तेजस्वी यादवचं समीकरण. जर आरजेडी आणि त्याचे साथीदार चांगली कामगिरी केली तर मुख्यमंत्री पदासाठी सगळ्यांची नजर तेजस्वीकडे असेल. तो तरुण आहे, बोलतो पण लोकांच्या भाषेत. पण सत्ता मिळवणं आणि टिकवणं हे दोन वेगळे खेळ आहेत. त्याचं आव्हान असणार आहे त्याच्या गठबंधनातले सगळे पक्ष एकत्र ठेवणं आणि नितीश सारखा अनुभवी नेत्याला हरवून स्थिर सरकार देणं. जर हे जमलं तर बिहारमध्ये दशकानंतर एक युवा चेहरा मुख्यमंत्री म्हणून दिसू शकतो. पण जर नितीश कुमार पुन्हा जिंकले तर काय? तर भाजप आणि एनडीए पुन्हा मजबूत होतील. ते म्हणतील, बघा लोक आमच्यावर अजूनही विश्वास ठेवतायत. पण सरकार टिकवणं तेवढंच कठीण, कारण जेडीयू भाजपचं नातं म्हणजे थोडं कॉम्प्लिकेटेड मॅरेज असं आहे. कधी पटतं तर कधी नाही. जर आतूनच भेदभाव वाढले किंवा नितीश यांनी पुन्हा आपली बाजू बदलली जसं त्यांनी भूतकाळात केलंय, तर एनडीएचं गणित पुन्हा बिघडू शकतं. म्हणजे राजकारणात काहीही कायम नसतं. तर एकंदरीत बघा, जर नितीश कुमार हरले तर एनडीएला धक्का बसेल आणि केंद्रातही थोडं तणावाचं वातावरण तयार होईल. जर तेजस्वी यादव आले तर बिहारला एक नवीन दिशा मिळू शकते. पण तुम्हाला काय वाटतं, कोण येणार व कोण येतील? तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.